पंढरपूर येथे मोठ्या भक्तिभावाने वारकरी दर्शनासाठी मोठ्या संख्येने आले आहेत. भगवान श्री विठ्ठल सर्व व्यापक आहे. विठ्ठल भक्तीच्या महासागरात सर्व वारकरी एकरूप झाले आहेत. मंदिरे ही शक्ती केंद्र आहेत. मंदिर आकर्षक, सुंदर आणि भव्य असले तरी जोपर्यंत उपासना होत नाही, धार्मिक कार्य व पूजा श्रद्धा भावनेने होत नाही, तोपर्यंत त्या मंदिराला शोभा येत नाही. धर्म कार्य करताना सामाजिक कार्यातही हातभार लावावा. नित्य नियमाने हरिपाठ व महाआरती मंदिरात करावी. मंदिरात कोणताही भेदभाव नसावा. जरी पंथ वेगळे असले तरी भक्तांच्या मनातील भाव एकच असावा. निस्वार्थ भावनेने केलेली उपासनेने ईश्वर प्राप्ती होते, असे निरूपण देवगड देवस्थानचे महंत हरिभक्तपरायण भास्कर गिरीजी महाराज यांनी केले आहे. अहिल्यानगर पाईपलाईन रोड येथे श्री क्षेत्र पंढरपूर येथून देवगड देवस्थानचे महंत हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज व देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी प्रकाशानंदगिरीजी महाराज यांचे किसनगिरी नगर येथील गुरुदत्त भक्तीधाम मंदिरात आगमन झाले असता सद्गुरू किसनगिरी बाबा नगर भक्त मंडळाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी दत्त मंदिरात नगर भक्त मंडळाच्या महिलांनी आकर्षक फुलांची रांगोळी व सजावट करण्यात आली होती. तसेच भक्त मंडळातील महिलांनी महाराजांना औक्षण केले. सनई चौघड्याच्या मधुर स्वरात स्वागत करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी गुरुदत्त भक्तिधाम मंदिरास सदिच्छा भेट दिली असता हरिभक्तपरायण भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. गुरुदत्त भक्तिधाम मंदिरात भगवान श्री दत्तात्रयांची महाआरती करण्यात आली. आरतीनंतर भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी पाईपलाईन रोड किसनगिरी नगर परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रद्धा बळकट ठेवून निर्हेतुकपणे आपण जर सामाजिक धार्मिक कार्य करत राहिलो तर ईश्वर ते तुमच्या अंतःकरणातली कल्पना निश्चितच पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. ही कल्पना वेगवेगळ्या प्रकारची सर्व समाजाची सेवा आहे. आम्ही नेहमी सांगतो, आपल्या देवळातला देव पूजायचा आहे, अभिषेक घालायचा आहे, पण तेवढा थांबायचं नाही. जो जे रंजले गांजलेले आहेत त्यांची सेवा सगळं शक्य नाही. मोबाईल बंद करा, ते सगळ्यांना शक्य नाही, पण जसजशी आपली शक्ती भक्ती वाढवल तस तसं करायचं. एकदम काही सगळं करता येणार नाही, हळूहळू त्या रस्त्याने चालायचं. आणि हे पाहता पाहता एवढं सगळं आपलं काम झालेलं आहे मंदिराचं. आता इथं माझी नगरसेवक भैया भैया काय
आणि आमदार
हा हा नाही आपलं अनिल भैया, अनिल भैयाने ह्याच्यावेळी इथे काहीच नव्हतं, त्यावेळेस त्यांचा निधी त्यांनी सांगितलं कोण्या याच्यात तुम्हाला काय किती पैसे टाकायचे ते टाका.
संग्राम भैया. अनिल भैया.
आणि हे काम सुरू झालं. मंदिराचं काम झालं, दक्षिणेकडचे कारागीर सुंदर सर्व भक्तगणांनी खूप मदत केली. त्याच्यानंतर आपल्या समोर अन्नपूर्णा झालेलं आहे, कार्यालय त्यामध्येच आहे, कंपाऊंड झालं आणि राहायला थोडीशी व्यवस्था केली इथं स्वयंपाकाची. आणि आताच आपलं स स्टेजचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर स्वच्छतागृह आहे. पण बऱ्याच दिवसाचं चालू होतं हे कंपाऊंडचं काम व्हावं, हे लवकर होईना म्हणून हे तात्पुरतं त्यावेळेस करण्यात आलं की काहीतरी क बंधन पाहिजे म्हणून हे फळ्याचं आपण हे केलेलं आहे. आणि ते वाट पाहत होते, जे पिझ्झा बिझा पिझ्झा तिसरं सगळं ते संपतरावची वाट पाहत होते, त्याच्यामुळे काही होत नाही. आणि आता आपल्या नगर जिल्ह्याचं, आम्ही नुसतं शहराचं नाही म्हणत, नगर जिल्ह्याचं वैभव संग्रामभाई अतिशय जोमाने काम चालू आहे. जिथं कमी तिथं आम्ही आज एक धडा धडाका आहे. जिथं कुठं काही गुंतागुंत असली की सगळं संग्राम भैया त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते हे जाऊन त्याच्यातून कायदा कानूनचा विचार करून कसा मार्ग काढता येईल, चांगलं कसं करता येईल. अनेक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या समाजाकरता मंदिरं दिले, त्यामध्ये आता आमचे सुनील भाऊ साक्षी आहेत, त्यांच्या सर्व समाजाकरता विश्वकर्मा मंदिराकरता खूप भरभरून मदत केली, करून आले. आणखीन इतर ठिकाणी सगळ्याच जाती धर्माचं केलं, कुठला भेद ठेवलेला नाही. आता इथलं कंपाऊंड आम्ही ऐकत होतो, म्हणलं आपण कसं काय म्हणायचं, आता तिकडलं सगळं सगळ्यांनी जर म्हणलं तर नेते म्हणते मग आम्ही जाऊ का शहर सोडून. परंतु आता योगायोग आहे, संपतरावची आणि भैयाची वाटच पाहत होतो, नकाशा पाहायला आम्ही, सुंदर आहे. आता होण्याच्या अगोदरच आम्हाला ते तयार झालेलं दिसतं, त्याच्यामुळे काय खर्च असा बराच खर्च आहे. आपणही एवढा सगळा खर्च केला सगळ्या मंडळाने. तिथली एक एक गोष्ट आमच्या सर्व भगिनी माता भगिनी यांनी सुद्धा जिथं जिथे जे जे काम पडत असेल त्यावेळेस त्यांनी शेवटी तुम्हीच पैसे दिले म्हणा, पण पण सगळं त्यांच्या माध्यमातून हे सगळं काम झालेलं आहे. पण आपले सगळे मंडळ जे आहे त्याच्यामध्ये आपले दुतारे महाराज आहे, दुतारे महाराजांचं भजन चालूच असतं. आपल्याला जे करायचं ते सगळं मिळून करायचं, सगळ्यांच्या हिताचं सगळ्यांच्या सुखाकरता करायचं आहे. सुनील सुनील भाईनेच केलं, दिलीप शेटने केलं किंवा अमक्याने केलं असं जे केलं आपण सगळं मिळून करायचं. आणि जरी काही एखाद्या काही गालबोट लागत असेल तर आमच्या सगळ्यांची चूक आपण म्हणायची आणि तसं आपल्याला काम काम करत राहायचं. नेते मंडळीचं कामच आहे आपल्याला सहकार्य करणं. ज्यावेळेस काही अशा अडचणी येतात त्यावेळेस मग शासकीय निधी, आता जसं शासकीय निधी म्हणजे ते तुमचे घेऊन तुम्हाला देव असंच आहे. कर रूपाने सरकार घेते आणि स्कीम रूपाने आपल्याला देते. आता आपण कर किती भरतो? थोडा थोडा असतो, पण सगळ्यांचा कर वेगळ्या वेगळ्या माध्यमातून गोळा होते, त्याचा मोठा निधी तयार होते आणि मग आपले नेते मंडळी तिथं जे बसलेले आहेत काम करण्याकरता, त्या निधीचं ते योग्य वितरण करतात. मागच्या महिन्यामध्ये मिटिंग झाली कोणती त्या वितरणाची, तर त्या त्याच्यामध्ये सगळं बजेट किती आहे, खर्च.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.